Are you above the constitution? आप कॉन्स्टिट्यूशन के ऊपर हो क्या?
देखिए, मैं आपको क्लियर करूँ, हमारे पास फ्री ऑफ कॉस्ट वाला पानी भी है. आपको अगर आपका जजमेंट चाहिए तो क्या करूँ?
अरे मैं मैं क्या बोल रहा हूँ, अगर आपके मेरे पानी पर ट्रस्ट नहीं तो मैं आपके पानी पर ट्रस्ट क्यों रखूं?
आपको क्या चाहिए? तो भैया, हमारे पास तो नहीं है ना. एक तो छोटा बच्चा रहा तो पानी है, प्रेग्नेंट वाइफ है तो पानी है, हमारे पास नहीं है.
मैं बोल रहा हूँ कि ये पानी के लिए इश्यू क्या है?
हमारे पास में बहुत बार पानी में दारू आई है.
मैं तो बोल रहा हूँ ना, चेक करो, इसमें दारू होंगे तो you can you can send me तो इन रिप्रेजेंट.
नहीं चेक करना उतना टाइम नहीं है हमारे पास.
मैं मैं तैयार हो जाने के लिए अंदर के लिए. आप इफ, अरे मैं बोल रहा हूँ ना आपको, अल्कोहल होगा तो चाहिए इश्यू.
हमारे पास.
उरीच मॉलमधील चित्रपटगृह करतंय मानवी हक्कांचे उल्लंघन. पाण्याच्या नावाखाली जनतेची होते सर्रास लूट. चित्रपटगृहाचा प्रबंधक करतोय चित्रपटगृहाच्या पाणी पिण्याची सक्ती. सध्या वर्धेत मनोरंजनासाठी फार कमी चित्रपटगृह उपलब्ध आहेत. मात्र त्याचाच फायदा घेत शहरातील उरीच मॉल येथील चित्रपटगृहात नवीनच प्रकार उघडकीस आला आहे, ज्यात सेवेच्या नावाखाली जनतेची सर्रास लूट होत आहे. याबाबत वर्धेतील ॲडव्होकेट गुरुराज राऊत हे चित्रपटगृहात गेले असता तेथील प्रबंधकांनी चक्क पाणी नेण्यास मनाई केली. यामागचे कारण विचारल्यास त्यांनी जनता बॉटलमध्ये दारू नेतात असे कारण सांगितले, ज्यामुळे वर्धेत सार्वजनिक ठिकाणी दारू उपलब्ध होत असल्याचे सांगत उरीच मॉलच्या प्रबंधकांनी पोलीस प्रशासनावरच प्रश्नचिन्ह उभे केले आहे. यानंतर मॉलच्या प्रबंधकांनी राऊत यांच्याशी भांडण केले. मात्र मॉलमध्ये पाणी पिण्याची बाटली ही सर्वसामान्य किमतीपेक्षा अतिशय महाग आहे व सोबत नेलेल्या सगळ्या वस्तू सुरक्षेचं कारण देत उघड्यावर ठेवण्यास सांगितलं जातं, ज्यात बऱ्याच लोकांच्या वस्तू गायब देखील होतात अशी माहिती प्राप्त होत आहे. आणि चित्रपट संपल्यावर ठेवलेल्या वस्तू घेण्यासाठी चक्क मॉलच्या बाहेरून जाऊन परत वरच्या माळ्याला यावे लागते, ज्यामुळे मॉलचे प्रशासन मनमानी कारभार करून जनतेला त्रास देण्याचे कार्य करीत आहे. मात्र मॉलमधील चित्रपटगृहाचे पाणी पिण्याची सक्ती करणे हा कुठला कायदा आहे? या सक्तीमुळे संविधानिक अधिकार व मानवी हक्कांची पायमल्ली करणे इतकं सोपं झालंय का, हा आता मोठा प्रश्नच निर्माण झाला आहे. Pralhad Sumate, Jansangram news, Wardha.